राम राम मंडळी. जगात भारी भारी पंढरीची वारी. आज आषाढी एकादशी आहे आणि एकादशी सारखी साजरी करा. कशी एकादशी किती खाशी असं नाही, थोडं कमी खाऊन पोटाला सुद्धा आराम पाहिजे, ध्यानात ठेवा. नाही तर 24 प्रकारचे पदार्थ लोक खात्यात. हा, काहींची एकादशी दिवशी पोटं बिघडल्यात, तसं नका करू. आणि सगळे वारकरी आपल्या विठुरायाच्या चरणी पोचलेले आहेत आणि त्याचं दर्शन घेऊन नाही झालं त्याच्या कळसात दर्शन घेऊन तृप्त होणार आहेत. हा, आणि वारी कोणाची आहे माहिती आहे का? जो प्युअर अँड सोल त्याच माणसाची वारी आहे. पोलिसांनी काही महिला पकडल्यात मंगळसूत्र चोरणाऱ्या, खिसे कापू येत, वारकऱ्याचं खिसं कापणाऱ्या ST stand इकडं तिकडं पोलीस कर्मचारी अथक परिश्रम करतात, त्याबद्दल वाद नाही. पण चांगल्या वाईट माणसं हे कलियुगी आहे, नीच लोक आहेत. तुम्हाला सांगतो काय काय. हा, फार गांजा बिंजासुद्धा वापर केला जातो तिथं, अशा प्रकारचे लोक आहेत. पण बरीचशी लोकं हे पांडुरंगासाठी आहेत आणि ती खरे वारकरी, ध्यानात ठेवा, सगळे नाहीत, हे लक्षात घ्या. जे काही माध्यमातून तिजोऱ्यान दानपेट्यान पैसा कमवतात ते सुद्धा वारकरी नाहीत. हा, तो धंदा झाला. खरा वारकरी आहे ना, हा शिळा तुकडा खाईन, पावसात झोपन, मुरून बसन झाडाखाली, पण त्याला आस लागली असती इटूचरणी. हा फरक आहे, ध्यानात ठेवा. ती खऱ्याची दुनिया आहे, अशी लबाडाची दुनिया अजिबात नाही. हा, तुमचं पुढचं या पुढच्या एकादशी वर्ष एकादशीपर्यंत वर्ष तुमचं चांगलं जावं. काही अडीअडचणी असेल तर मी आहे, तुम्ही काळजी करू नको. हा, आणि मला पण देव ताकद देतोय तशी, काय अडचण नाही. सगळ्या अडचणी मार्ग असतो, फक्त टेन्शन घ्यायचं नाही, माराय फिरायचं नाही, तुम्हाला सांगतो अजिबात. हा, मी आहे. आता आपण आपल्या डायरेक्ट स्टोरीकडे जाऊ. आताच आपण म्हणलो होतो चांगले वाईट लोक आहेत. पांडुरंगाच्या वारीतसुद्धा अनैतिक प्रकार करणारे लोक आहेत, पालखीत अनैतिक प्रकार करणारे लोक आहेत, चोऱ्या करणारे लोक आहेत. तसं समाजामध्ये जगताना आज एक समाजोपयोगी गोष्ट तुम्हाला सांगायची, विश्वासघात. आणि आजच्या काळात आता 2025 चाललं आहे, लय बाबड्यापणानं राहिलं किती धोकादायक आहे तुम्हाला कळेल. आता जाऊ आपल्या स्टोरीकडं. अहिल्यानगर जिल्हा. ही अहिल्यानगरचा विषय असा आहे, तुम्हाला खरं सांगतो, जेवढं काय समजून घ्या, थोडंच सांगतो. आपण नाहक बीड बदनाम केलं आहे, तुम्हाला खरं सांगतो. नाहक म्हणजे आहेत त्यात चार नालायक, पण ते अख्खा बीड जिल्हा वाईट नाही, सर्वसामान्य वाईट नाही, गरीब वाईट नाही. आमच्या इकडं हे चाळीसगाव किंवा बीड जिल्ह्यातून ते ऊसतोडणी काम करतात ना, पुणे जिल्ह्यात पश्चिम महाराष्ट्रातला हा जो पट्टा आहे, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे येतो त्याच्यामध्ये. ह्या ऊस पट्ट्यातले जे कामगार आहेत त्यांचे ती वंजारी समाजाचे असू किंवा आदिवासी समाजाचे असू, इतक्या गरीब रेषेच्या पण खाली आहेत ते. त्यांच्या पोरांना, त्या पोरगी असती बिचारी बारीक 2-4 वर्ष, तिच्या जिफऱ्यांना केस, महिना महिन्यात फणी नाही, तेल नाही. हां, तीन तीन चार चार मुलं आपण का करतो? फक्त अज्ञानामुळे होते बरं का सगळे, हे शिक्षण नसल्यामुळं. आणि त्यांना दाबलं जातं, वंचित की ठेवलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती आमची बायको त्या साड्या, आता पोरं थोडी मोठ्याला झाली, पण त्यावेळी लहान होती ना, तेव्हा ती कपडे बिपडे सगळे त्यांना द्यायचे आणि ते घ्यायचे, देतात लोक, त्यांनी घ्यायच्यात. म्हणजे इथं पांडुरंग आहे खरा. हा 5000 रुपयाचा यज्ञ सांगून अजिबात पांडुरंग पावणार नाही, आयुष्यपत खरं सांगतो. हा, नको तिथं पैसा व्यर्थ करू नका. हा असा विषय. आजची स्टोरी ही अहिल्यानगर. हां, मला सांगायचं होतं, बीड जिल्ह्यापेक्षा अहिल्यानगरमध्ये सुद्धा भयंकर क्राईम आहे, तुम्हाला सांगतो. फक्त जाखरी ते ज्या दिवशी उघडं पडन खालच्यापासून वरच्यापर्यंत काय रॅकेट आहेत, कोण कोणाचे नातेवाईक आहे, सत्ता कोणाकडे. नगर जिल्ह्या भविष्यात तुम्हाला इतकं बेकार. हा अनेक केसेस तर अनक्लोज आहेत, म्हणजे त्यात हेच नाही, पोलिससुद्धा खालास केलेली आहेत, लक्षात घ्या. नगर जिल्हा टार्गेटवर आहे, भविष्यात काहीतरी होईल नक्की, थोडंसं परिस्थिती बदलल्यानंतर होईल समजा. हा कसं होतं, मी तुझी खाजवून तू माझी खाजव, इथून सगळं जमत नाही, सगळं होत नाही. एक दिवस नियती हा करेक्ट कार्यक्रम करणार यांचा, ध्यानात ठेवा. काय 100 5000 कोटी कमवतो, 100 वर्ष नाही जगू शकत म्हणावा. ज्यांनी खाल्लंय त्यांना, जे लुटतात त्यांना, तू 100 वर्ष जगू शकत नाही. आणि जरी तू जगला 60-70 आणि जरी तोंड वासून गेला, तुझा पोरगा, तुझा नातू, त्याचा नातू, एक पंटर असा जन्मन तो कमावलेलं लोकांच्या तळतळाटाचं खाल्ल्याला आख कचकून मोकळा होईल. टोटल भिकारी खानदान. किती हिंडा 50 लाखाच्या गाड्यात, जाऊन द्या मरू द्या, जाऊन द्या मरू. आपलं काय अहिल्यानगर स्टोरी आहे तुम्हाला सांगतो. कोपरगाव तालुका आणि त्या ठिकाणचं काकडी हे गाव. आता हे गाव कुठे आहे नेमकं तुम्हाला सांगतो. पिंपरी रोडवर आहे आणि शिर्डीचं देवस्थान आहे आपलं साईबाबाचं. त्या शिर्डी देवस्थानाला विमानपट्टी बघा अशी. आणि विमानपट्टी तुम्हाला माहिती आहे कशी आहे, म्हणजे विमानतळ लय लांबवर असते ती, लवकर ब्रेक लागत नाही ना, त्याच्यामुळे ती लय लांबवर असते. 14-15 किलोमीटरपर्यंत विमानपट्टी असते. त्या रोडवरचं त्या विमाना तळाशेजारचं हे गाव. साहेबराव भोसले शेतकरी आहे, 2-3 एकर जमीन, पत्र्याचं घर. बऱ्याचशा 90% लोकांची शेतकऱ्याचीच अवस्था आहे आज. त्याच्याकड काळ्या मातीचा पोट फोडून त्यातून उत्पन्न काढण्याची ताकद आहे, विकायला त्याला कळत नाही. पिकायला एक नंबर आहे मगडी हा. तो पाऊस असू, नुकसान असू, काय असू, सगळ्याची मडी मुस्काटणार तो. ट्रॅक्टरवाल्यापासून बियाणावाला, खतावाला, औषधावाला, सगळ्याचं. आणि सोन्यासारखं पीक बायका पोरांना राबून राबून कष्टातून घामातून काढलेलं नेऊन मार्केटमध्ये ठेवतो ना, असं बघत आहे बा, माझा 10 रुपये तरी ज्या जावा, माझा 20 रुपये तरी ज्या जावा. ही अवस्था आहे बळीराजाची. राजा बिजा काय नाही, भिखारी करून सोडला त्यांना. आणि परत होते, सरकार देता का मला कर्ज मुक्ती देता, कर्ज माफी? माफीला काय गुन्हा केला का त्यांनी? हां, कित्येक असे राज्य आहेत, कित्येक असे देश आहेत, शेती नुसती केली का तरी त्याला प्रोत्साहन दिलं जातं. लाईटसुद्धा फुकट आहे. हां, पण आपल्याकडं अवलादी नुसत्या वळाया बसल्यात. कोण मेलं कोण जगलं काही ह्या कुत्र्यांना घेणं देणं नाही, लक्षात घ्या. ह्या साहेबराव भोसले ही जी व्यक्ती वयस्कर आहे, त्यांची पत्नी साखराबाई भोसले आणि एक मुलगा आहे कृष्णा भोसले. लग्न अजून झालेलं नाही, 23-24 वर्षाचा मुलगा, एकुलता एक मुलगा. त्यांची अशी इच्छा आहे की बाबा आपण शेतकरी आहे, आपल्याला कुणीतरी मुलगी द्यावा. मग पोरीचं लग्न पोराचं लग्न करायचं म्हणलं तरी आपल्याकडे चार पैसे पाहिजेत. आज 2 तोळं घालायचं म्हणलं तरी 2 लाख रुपये लागत आहेत. आईबापाला ह्या चिंता आहेत. नुसतं पोरगी देत नाही असा विषय नसतो. गरिबाचं जगणंच मुश्किल होत चाललं आहे दिवसेंदिवस. 2-2 लाख रुपये लग्न उलगड्या कसं बी लागतात, सगळे वराड अमकं तमकं 2-4 लाख रुपये पोराच्या लग्नाला लागतात. मग त्या हिशोबाने ती पोरगा बी कष्टाळू, सगळं कष्टाळू कुटुंब. म्हणले आपण तांबाटी करू. तांबाटी म्हणजे आपलं टोमॅटो म्हणतात तुम्ही त्याला. हे पीक असं आहे, 1.25 लाख रुपये त्यांनी, 1,20,000 रुपये एक एकरात 1,20,000 रुपये लागतात. दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा करायचं म्हणलं तर काट्यांचा खर्च वाचतो, ताराचा खर्च वाचतो, होत्या 20-30 हजार कमी. पण टमाटं ही लय महागाचं पीक आहे. म्हणजे ते कसं जाईन हे तुमच्या हातात नाही. हां, आजच्या परिस्थितीला 6 महिन्यापासून 5 महिन्यापासून टमाट्याने पार असं कोमात गेले टमाटर. 20-22 किलोचं सोन्यासारखा माल आज 100-80 रुपयापासून 150 रुपयापर्यंत जातोय. काय ठाण ठाणा बोंबलायचं का सारा ह्यांनी शेतकऱ्यांनी? का नाही हे करू शकत? का नाही केचपचे कारखाने उभा करीत? साखर कारखाने कसं तिथं खायला मिळतं ना शेतकऱ्याचा, तिथं बरं काटा मारून तिथं बरं जमतंय सगळं. हां, दलिंद्रिया भोकाची अवलाद, मला सकाळ सकाळ ताता लावू नका. ह्या टोमॅटो ह्या पिकाला रुपया 2 रुपये किलो बाजार असावं कुठं तुम्ही सांगा. त्याच्यामुळं आज टमाटा उत्पादक सगळे शेतकरी अडचणीत, सगळेजण पदर होतं ना भांडवल घालून बसल्यात. हे कुटुंबाचं पण हे जे साहेबराव भोसले यांनी पैसे लावले, माल काय जायना, पण माल म्हणजे कसा का जायना, पण ते त्यांच्या डोक्यात असतं की बा खर्च निघायला पाहिजे, म्हणून त्यांनी तोडणी सुरू केलं. ते वरचं तोडल्याशिवाय खालचं मोठं होत नाही, लेबर मिळत नाही, 10 जणांच्या पाया पडावं लागते, त्यांना पाणी द्या, त्यांना गाडी पोचवायला आणायला. आणि सुटाच्या टायमाला 5 वाजल्या की ते मोबाईल बघतात, 5 वाजल्या बाई चला, एक बाई लागली बाया लागू पाटणं घेतात, 15 मिनटं जास्त शेतकऱ्याच्या दारात काम करत नाही. मजूर सुखी झालं, शेतकरी भिकारी झाला. हे व्यथा आहे शेतकऱ्याच्या, त्यांचं ऐकणारं कुणी नाही तुम्हाला सांगतो.
ह्या साहेबराव भोसले यांचं त्या मुलाच्या लग्नासाठी त्यांनी टमाटे केलं, त्याचं वाटोळं झालं त्या टमाट्याचं पार. लेबर गावाना कधी 2 बाया यायच्या, कधी 4 बाया यायच्या, 10 तास 11 तास काम करायचं. कडवाळ होतं थोडं, ऊस होता थोडा, म्हणजे गुरांच्यासाठी केलेला, हत्ती गावात होतं आणि आपलं घास होतं थोडं. संध्याकाळी तोडायचं, गुरांना टाकायचं, तारा काढायच्या, 10-20 लिटर दूध, म्हणजे खरखर किराणा किरकोळ काय लागलं, युरियाची गुण लागली, हे त्याच्यात बागलं जातं. ते गायत बी काय मोठा झाला, शेण खायला राहते फक्त. हा वाटोळं झालं लोकांचं. आमच्या गावात, आमचं गाव शेजारचं गाव हे गायांसाठी प्रसिद्ध होतं पूर्वी. हा बऱ्याच पार शासकीय डेअरीपासून खाजगीवाल्यांनी स्वतः, डेअरीवाल्यांनी स्वतः 5-5 एकर 4-4 एकर जमिनी घेतल्या, काटं मारू मारू. शेतकरी नाही सुधारला. ह्या धंदाच मोडकडे. आता लोक ते गाया बंद करून म्हशी घ्यायला लागल्यात आमच्या भागात. म्हशीचा गोठा जाऊन द्या कसं बी दूध, असा विषय. बाई बी ठेवतात ती बिहारी दारा काढायला. दुधाचा धंदा ह्या साहेबराव भोसल्यांचा, टेंबाट त्यांच्यात मजुरी मिळत नव्हतं. तारीख उजाडली होती 5 एप्रिल 2025 सकाळी 9, 9:15 वाजताच ह्यांनी सगळं आपलं उरकलं. बायांनी शिनकूर केला, त्या साखराबाई भोसले यांनी शिनकूर केला. पाठं उठून लवकर जाडून काढलं, तुळशीला पाणी घातलं, आंघोळ केली, पोरांना सगळ्या आंघोळी घातल्या, नवऱ्याला आंघोळीस काढून पाणी काढून दिलं, बापरे दफा दफा भाकरी टाकल्या, कोरड्यास केलं, काल बाखर बांधली, चला तांबाटी तोडायला. पोरांना तो पटकन दूध घालून आला. आता हे साहेबराव भोसले त्यांच्या शेजारी त्याच्या साखराबाई भोसले होत्या, साहेबराव भोसले साखराबाई भोसले नवरा बायको, साखराबाईचं भाऊ शिवनाथ दिघे समोरच होते, म्हणजे रायाला शेजारी शेजारी वसत्या, म्हणजे बहीण भावांड वयस्कर पण शेजारी शेजारी आणि एकमेकाच्या घरी जाणे. आता भाऊ भांडा बहीण भावंडाचं ते नातं आहे एकदम परफेक्ट. भावाचे लक्ष इकडं, ह्यांचं लक्ष तिकडं, आपापल्या पत्नीनं चालायचे, एकमेकाला शेती अवजार देणं दुनियादारी. 9:15च्या आसपास हे रानात गेले आणि टमाटे तोडत असताना तिघंजण टमाटे तोडत होते. कृष्णा भोसले मुलगा, साखराबाई भोसले आणि साहेबराव. 2 बाया सांगितल्या होत्या, त्या काय नाही, माल तर मारणाचा पडलाय, टमाटर पुढं जाऊन द्यायला नाही, गाबळ तोडावं लागतं, नाही तर ते फेकून द्यावं लागतं. 2 तरुण त्यांना तिकडून येताना दिसले रस्त्याने आणि त्यांच्याकडे देत होते, मोकळं पटांगणात राहतून दिसले, दोघं जण आल्यात. आल्या आल्या ते जो कारभारी आहे मुलगा त्यांचा कृष्णा भोसले, आता साकटला साकट आहे ना, पोरं पोरांच्याशी बोलणार, वयस्कर माणसाकडे बोलण्यापेक्षा किंवा महिलेशी बोलण्यापेक्षा. दोघं जण आले, हे म्हणला कृष्णा म्हणला राम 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 राम. ती दोघं जण म्हणले मालक काय काम मिळेल का आम्हाला, गावाकडे जायचे, 2-4 दिवस काम करायला खर्चीला पैसे नाहीत बरं का. कृष्णा भोसले त्यांच्याकडे नीट बघितलं, ह्या माणूस बघितला की ह्या आपल्याला जे दिलंय ना इथं सिद्धी असते, ध्यानात ठेवा. ती लोक जागृत करत नाही, जाऊन दे दोन दोन बोयांच्यामध्ये, पण काही का होईना क्लिक करते, कुठल्याही माणसाला करते. याचा अर्थ त्याच्यात आतमध्ये पुण्यसंचय किती आहे त्याच्या अवलंबून आहे.
ते तोंडाकडे बघितलं त्या कृष्णा भोसलेंनी या दोघांच्या, लालसर इंडिकेटर लागले होते एकाची, अशी सुजलेली तोंड. लगेच समजून जायचं, तोंड सुजलेली म्हणलं की हे अल्कोहोल प्राशन करणारे लोक आहेत, दारू पिणारे लोक आहेत, ध्यानात ठेवायचं. आणि दारू पिणारा विश्वास ठेवू नका, कारण ते घरातल्या दिवट्या पितळाचं देवसुद्धा विकून पेत्यात, लक्षात घ्या. त्यांच्या विश्वास ठेवायचा नाही. दुसरी गोष्ट म्हणले, काय काम करत नाही? तांबाड तोडतो ना, तांबाड तोडतो ना. रोज किती हाजरे किती घेणार? एक मग 700 रुपये राहिले काय? काय मरायचं का शेतकऱ्यांनी? 700 रुपये राहिले का? म्हणले हो का तुमच्या त्यांच्या काही पाय पाय होते, गाडी नव्हती, काय नव्हती, काय नव्हती. म्हणले तुम्हाला आत्ता 2 टाईम जेवण करून काय आंघोळीला पाणी, झोपायला जागा बिगा सगळं देऊन 500 रुपये देईन भाऊ. हा जगात रेट आमच्या बी चाललाय 500 रुपये गडी, 300 रुपये बाईला. हे म्हणजे चांगले भाऊ, चालते चालते चालते. लगेच कॅरेट घेतलं, गमेली घेतली की तडा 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 लगेच लागली ह्यांच्याबरोबर कामाला. कृष्णाला बरं वाटलं जरा, साहेबराव बसले त्याची वडी त्यांना बरं वाटलं, 2 मजूर मिळाले, काही का ना आज थोडा माल 10 कॅरेट जास्त जाईन बुवा, तोडून तर होईन ना. दिवसभर तोडणी केली, यांनी खाल्लं, मुगीचं कालवण होतं, चवळीची उसळ होती, वाचा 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 खाल्लं त्यांनी. त्यांना आता आपल्या इथं आता शेतकऱ्याचा एक धर्म आहे, तुम्हाला सांगतो, त्याला तो अर्धी भाकर कमी खाईन जजमेंट बघून, पण आपल्या दारात जेवायला त्याला कमी नाही, ध्यानात ठेवा. सगळी जेवले, संध्याकाळी आलं, गेले गेले लगेच साखरावे बसले, चहा उकाळला, या दोघांना चहा दिला, कारण ते पाहुणाच असतो, ते त्याच्या पोटासाठी करत असतो, ध्यानात ठेवा. पोटाची आग सगळ्यात वाईट. हा काय काय करायला होती. हा पोटाची आग तुम्हाला आतला विषय सांगू का एक, मला एक आठवलं म्हणून. एका राजकीय नेत्याचा एका कार्यकर्ता इतका तो नेत्याच्या त्या जीवाचा की सकाळ उठलं तरी त्याचा फोटो, दुपारी त्याचा फोटो, संध्याकाळी त्याचा फोटो, आणि त्याची इच्छा की त्या नेत्याला आणायचं बा. महाराष्ट्रातला विषय हा. शिव चला ना चला ना, चहाला तरी पोहायला तरी चला ना, नेलं. त्या कार्यकर्त्याची बायको इतकी देखणी होती की बाजाराला निघाल तरी 10 लोक वळून बघायची, तुम्हाला सांगतो. शिव नेत्याच्या मन त्याच्यावर बसलं, 2-3 इनोव्हा आणि एक ती काय फॉर्च्युनर ही आले, तिला नेली, 2-4 दिवस तिचा कार्यक्रम राबवला त्या नेत्यांनी, परत आणून सोड. हे सुद्धा महाराष्ट्रात घडतंय, ध्यानात ठेवा. फक्त वाचा नाही कोणाला बोलताय. आणि मी लय सत्य केलं, मी उद्या स्टोरी सांगायला नाही, काय सांगायचं आपल्याला. ही अवलादी अशी आहेत महाराष्ट्रामध्ये, कुणी असू दे XYZ आहेत. हां, असा विषय असतो. त्याच्यामुळं लय अवघड आहे जगाचं, लय असं मी ज्याला म्हणतो ना पोटाची आग, आग इतकी वाईट आहे की काय काय करायला भाग पाडते. हां, काही पण आयुष्यात टाळ्या मारून लाली लावून टाळ्या मारून हे करा, पण राजकीय नेत्यासाठी गरीबाला मतं नाही मागायची, त्या अवलादींना बी देणार ठेवा. राजकीय कार्यकर्त्यासाठी कोणाला मोठं करण्यासाठी गोरगरीब ज्याला काही कळत नाही ना त्याला पैसे देऊन त्याला मतं नाही मागायची, आणि त्याला न्यायचा आणि शिक्का ठोकून आणून नाही द्यायचा. कुत्रं हाल खाणार नाही तुमचं पुढच्या जन्मात, ध्यानात ठेवा. जाऊ द्या बरोबर. या घटनेमध्ये संध्याकाळी जेवण बिवण केलं, झोपली सगळी. आता ती गावाकडे पद्धत अशी की खोल्या आतमध्ये असतात पत्र्याच्या आणि पुढं पडवी काढलेली असते पत्र्याची. त्या पडवीत बाहेर बाज असते, इचू काटा सरपट देतो बुवा, खाटा असते, त्याच्यावर ही दोघंजण झोपली. आम्ही इथं झोपतो. झोपायच्या आधी एक प्रसंग घडला. भाकरी चालल्या होत्या, 8 वाजता जेवायचं होतं, भाकरी म्हातारी भाकरी टाकत होती. हा जो कृष्णा बसले याच्याकडे ही दोघंजण गेले. थोडी मिळेल का, हे सवय आता काय शेतकऱ्याचं कसं असतं, नाही म्हणायचं नाही का, शिजाईन दुसऱ्या दिवशी आपल्याला गरज आहे कामाची, पैसे लगेच पैसे 500 द्या आम्हाला घ्यायची थोडी, कुठे मिळेल. मग आता हे चोर म्हणजे त्याला पाहिजे दिशी, आणि प्रत्येक गावात चोरून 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 सगळीकडे चालू असतं, ते काय सांगायची गरज नाही, सगळ्या जगाला माहिती. ते हप्ता देऊन म्हणा, बिगर हप्त्याचं म्हणा, गपचिप म्हणा, चालू आहे सगळीकडं. हा घेतले बा, एक एक लावून आले फुल करंटमध्ये, एक खिशात घालून आले. हा 70चा माल 100ला, 110ला, 120ला, कसं बी त्यांना रागाडतील तर रागाडतात ती विकणारी बी, काय त्यांना बी काय स्वतः सगळा नफा काय स्वतःचा आहे का, द्यावा लागतो लोकाला बी. जेवण केले, झोपले. 1:15 वाजता हे दोघंजण उठले. दोघंजण उठले, संपूर्ण घराचा त्यांनी सर्च केलं होतं. पहिल्यांदा त्यांनी एका खोलीत साहेबराव होते, दुसऱ्या खोलीत कृष्णा होता, आणि साहेबराव त्याची मंडळी खोलीत होती, आणि एक म्हातारी आजी होती, त्याला ऐकाय बोलायला येत नाही. ती कोण होती आजी, तर ही जी साखराबाईची आई होती ती, ध्यानात ठेवा, काय म्हणजे वयस्कर एकदम. त्या खोलीत आधी गेले ते, धारदार शस्त्राने किंवा धारदार वस्तूने त्या साखराबाईंच्या डोक्यात त्यांनी आघात केले. बघा बाई खलास खलास म्हणजे एकदम ते डोकं येते त्याला काय मग येतं. ती म्हातारी त्याला ऐकायला येत नाही, बोलायला येत नाही, तिला त्यांनी काहीच नाही केलं, आणि त्या म्हातारीला काही जाणवलं बी नाही. ज्या माणसाला ऐकायला येत नाही, दिसत नाही, त्याचं लय अवघड तसा प्रकार. तिच्या गळ्यात कानात असून ती वरभाडून काढलं. तिथून मोर्चा वळवला. त्यांचा सगळ्यात मोठा दुश्मन कोण, त्याच्यासारखा तरुण रक्ताची बरोबर ते कृष्ण भोसलेने अटॅक केला असता, ते सावध झाला असता तर. कृष्णाची कडी वाजवली, अरे साप निघालाय, उघडणार दार. परत आत गेले, परत त्याच्यावर अटॅक केला बेसावतपणे, त्याला मारून टाकलं. काहीतरी आवाज येतोय किंवा ओरडल्याचा आवाज आल्यामुळं शेजारी साहेबराव होते त्याचे वडील, त्याच्यावर हल्ला केला. 3 खून पाडले यांनी, ह्या दोघांनी. म्हातारी सोडून दिली, कपाट उचकाटलं. आता ते बायांचं कसं असतं, किडूक मिडूक म्हणतात त्याला, कुठं डाग असतील काय असतं, कुठं लग्न कार्याला बाई घालते. आता 2-3 तोळं तर सहज 3 तोळं घालतं तर 3 लाखाचं झालं. ती काही रोज शेतात घालत नाही, शेतात 2 पाळे आपलं मनी असलं बास, पण मोठा हारबीर काय असलं तर ती असतो. म्हातारीचं डाग होतं त्या तिथं डाग, तर त्यांना 2-4 तोळं गावलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याकडे जी मोटरसायकल होती प्लॅटिना, तिची पण चावी घेतली. गाडीत पेट्रोल रानची वस्ती म्हणल्यावर जास्त ठेवावं लागतं, टाकताना 500 टाकतात, नको 8 दिवस बघायला, इमर्जन्सी काय लागते रानच्या वस्तीला. गाडी घेतली, ती घेतलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कृष्णाचा आणि साहेबराव दोघांचे दोन मोबाईल पण चोरले, स्विच ऑफ केले, खिशात ठेवले. रातचीच 3 खून करून पळून गेले. तर सकाळच्या पारी तिकडून काय गादावा दिसना, गाया वराडत्यात, वासरं वराडत्यात दारासाठी. मग ती आपले साखराबाईंचे भाऊ राहत होते पलीकडं, शिवनाथ दिघे. आणि म्हणले ती बघून ये रे संजय, ती वासरं कावडा उठलं कसं नाही अजून कोण त्यांचं बघतो. त्यांनी ते रक्तात थरळात बघितलं, एक मृतदेह बघितलं, ते आरडलंच मोठे, सगळं पळापळ लगेच फोन बिन सगळं, 4 लोक गोळा झाली, सरपंच गोळा झाला, पोलीस पाटील गोळा झाला, सगळ्यांनी लगेच म्हणले विषय किती गंभीर आहे काय आहे. डाऊट सगळ्याला येतो, कोण काय दूध खुळं नाही, पण विश्वास टाकला होता या हरामखोरांच्या दोघांच्या. यांनी कसं केलं बघा, यांनी लगेच फोन केला 108ला. 108ला फोन केलं की आता कसं डिजिटल झालं आहे की अशा गंभीर घटना म्हणलं की SP Rakesh ओला साहेब भारी काम करतो माणूस ही, पण त्या ओला साहेबांनी लगेच DYSP Shirish Ogale यांना फोन केला, कोपरगावची टीम लगेच 2-3 टीम हजर बुवा तिथं. काय विषय हे पोलिसांना खबर मिळेल, हे करत असताना डाऊट आला ना की हे दोघं जण होते कोणतरी, पोलीस का प्रशासन वेगळ्या पद्धतीने काम करते, हे लोकांना कळत नाही. सगळे रेल्वे स्टेशनवर साधे माणसं पाठवतात पोलीस वेशात की ही पळून जाताना कोण दिसत संशयित दोघं जण आहेत काय दी जोडे ही ताब्यात घ्या किंवा कावरे बावरे नजर बिजर, ती पोलिसांचा तपासाचा भाग आहे. पण पोलीस यंत्रणा खबर मिळल्या क्षणी कामाला लागते, ही मात्र सत्य. 2 मिनिटातच फोन फिरतात लगेच, सटिंग लावली जाते, काही तोलनाकी असते आणि काही हे की पळून जाऊ नये म्हणून. प्लॅटिना गाडी नेली, त्या गाडीचा नंबर घेता, नंबर दिला, गाडी दिली, सोडली तरी त्याचं वर्णन दिलं, असा विषय असतो. आले त्यांनी बघितलं, रीतसर ॲम्ब्युलन्स बोलावली, त्या ते मृतदेह नेले, तिघांचे अंत्यविधी एकत्र केला, सगळं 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 झालं. ह्या घटनेमध्ये पोलिसांनी अत्यंत भारी काम केलं. हा, एवढं अति केलं ना, गरिबाच्या तळतळ, गरिबाचा पैसा, शेतकऱ्याचा पैसा म्हणजे पासणारही नाही कुणाला, आणि ह्याला म्हणजे कोणाची खोड करा बा तुम्ही, मग श्रीमंताची करा बा, ते अदानी अंबानीचं घर फोडा बा, माझं तर म्हणणं काहीच नाही, फोडा चोरी करा तिथं, गरीबाला त्रास नका देऊ. ह्यांनी ते फोन जे होते दोन, त्याच्या आधारे ती प्रक्रिया थोडी जटिल असते, तुम्हाला सांगितलं तर तुम्ही बिगर फोनची चोरी करायला बसल्या म्हणून तुम्हाला सांगत नाही, त्याच्या आधारे पकडली. आता हे कोण होते तुम्हाला सांगतो. पहिला जो आरोपी आहे, हा आरोपी संदीप रामराव वाघाडे, तेली उमरपाडा गावाचं नाव, तेली उमरपाडा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर. दुसरा पण त्याच गावचा, त्याचं नाव आहे जगन काशीनाथ किरकिरे. दोघंही हे सराईत रेकॉर्डवरचे गुन्हेगार होते. पालघरवरून चोरी दरोडा टाकायला कामाच्या ह्यांनी कुठं आलते? नगर जिल्ह्यात, अहिल्यानगर, पालघरवरून, म्हणजे तिकडून ते किरकिरे एक आणि ते मोगाडे एक. ह्यांच्या चोऱ्या जबरी चोरी आहेत, मंदिरातली चोरी आहे, परत तुम्हाला सांगतो दागिने हिसकावण्याचे ही आहेत, बसमधून रेल्वेमधून प्रवाशांचं सामान चोरण्याचे केसेस आहेत, हानमारीच्या केसेस आहेत, रस्ता अडवून त्याचा गुन्हा, इतकं अशा केसेस म्हणजे असे सराईत गुन्हेगार म्हणतात त्याला रेकॉर्डवरचे. हे दोघं निष्पन्न झाले. ते त्यांचे तिरडीव लगेच पोलिसांनी उचलले, त्याबद्दल काय वाद नाही. आता यांना सुट्टी नाही तुम्हाला सांगतो, पण ही तीन खुनाअंतर्गत गुन्हा काय दाखवला होतो माहिती आहे का तुम्हाला? नवीन कलमानुसार कलम 171 2025/103/1, त्याच्यानंतर 109, 311 आणि 331. जेवढं गुन्हा जास्त लाग त्यांना कलम, तेवढा प्रत्येक कलमानुसार वेगवेगळी शिक्षा, सगळ्या शिक्षा एकत्र करून रिवर्स मारून घ्यायला तुरुंगात, तिथं वाद नाही. आता होल साईज कशी मोठी होणार, संडासवरचा कंट्रोल सुटणार, सुटलाय काहींचा. हा, त्यांना ती लंगोट बांधावं लागते, नाही तर संडास डायरेक्ट खाली का कंट्रोल सुटतो का, त्रासच तेवढा आहे तिथं, लय तुंबलेली असते ती, तुम्हाला आतलं कळायचं नाही. काही करा बाबा, पण तुरुंगासारख्या नरक कुठं नाही, लोक सांगत नाही. आणि त्या नरकात जाऊ नका, त्या नरकात ह्या अशा प्रकारच्या घटना वाईट वक्त करू नका. आता डिजिटल जग झालं आहे, एवढं सोपं नाही गुन्हेगार वाचणं. त्याच्यामुळं एक आहे ना अर्धे खा सुखाने राहा. हा, आणि ती सुखाने खाता खाता तोंडात जर पांडुरंगाचं नाव असेल ना, दुधात साखर. आषाढी एकादशीच्या सर्वांना शुभेच्छा. रामकृष्ण हरी माऊली.